नमस्कार, आज आहे नवरात्रीचा दिवस पाचवा, रंग हिरवा, नवीन दिवस नवीन रेसिपी. आज आपण करणार आहोत भगरीचे लाडू. हो, तुम्ही बरोबर ऐकलात, आपण करणार आहोत भगरीचे लाडू. चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात. तर आजच्या रेसिपीसाठी अगदी कमीत कमी साहित्य लागणार आहे. चा-, चारच गोष्टी घेतलेल्या आहेत. ही भगर जी आहे ती मी घरा मिक्सरमध्येच बारीक करून घेतलेली आहे. आपण गिरणीतून दळून आणू शकतो. अगदी मौसूत मी ही घरी बारीक केलेली आहे. दोनदा बारीक करायची आणि आपली जी सुजीची चाळणी असते त्यामधूनही चाळून घेतलेली आहे. तर तवा गरम झाला की आपण त्यामध्ये सव्वा वाटी पीठ घेणार आहे. अजून मी एक पाव वाटी घेते यामध्ये पीठ. तर या वाटीने बरोबर सव्वा वाटी माप घेतलेलं आहे आपण. आता हे थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं, एकदम पण लालसर करायचं नाहीये, थोडंसं आपण भाजून घेऊयात. एकदम हलका असा याचा रंग बदलला पाहिजे, अगदीच लालसर करायचं नाहीये. एकदम लो फ्लेमवरच मी याला सतत असं हलवत भाजून घेणार आहे. बरं, ही भगर मी जसं सांगितलं, मी एकच वाटी भगर मिक्सरमध्ये घरात बारीक करून घेतली आहे. तर एकदा बारीक करून घेतल्यावर सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायची आणि पुन्हा जे वरचं जे जाडसर अजून राहिलेलं असेल ते पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक करून पुन्हा एकदा ते सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायचे. असंच मी ही भगर घरीच बारीक केलेली आहे. आपण डायरेक्ट गिरणीमधून देखील दळून आणू शकतो. हे बघा, थोडासा असा रंग बदलला आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटच मी हे भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. पीठ थोडंसं गरम असतानाच आपण यामध्ये गूळ घालूयात, जेणेकरून गूळ आणि पीठ असं एकजीव होईल. आता सव्वा वाटी पीठ आहे तर त्यासाठी एक वाटीला अगदी थोडंसंच कमी मी इथं गूळ घेणार आहे. गूळ मी इथं किसून घेतलेला आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला वेलची पावडर आवडत असेल ना, ती घातली तरी चालेल. हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर आपण तूप घालणार आहोत. हे बघा, हे असं थोडं थोडं गूळ आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर आपण तूप घालणार आहोत. हे बघा, गूळ आणि पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. छान असं बाइंडिंग पण होत आहे. आता आपण आणखीन थोडंसं बाइंडिंग होण्यासाठी आणि थोडंसं पौष्टिकपणासाठी आपण तूप घालूया. तर इथं मी अर्धी वाटी तूप घेतलं आहे, त्यातलं पण मी सुरुवातीला अर्धच तूप घालणार आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर आपण बेसनाच्या लाडूमध्ये कसं साखर घालतो, पिठी साखर, तर त्यासारखंच आपण याच्यामध्ये गुळाऐवजी साखर घातली तरी चालेल. सेम भाजून घ्यायचं भगरीचं पीठ आणि त्यानंतर साखर घालायची, पिठी साखर. आता किती छान व्यवस्थित आणखीन बाइंडिंग होत आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. लाडू वळताना मी याच्यामध्ये एक एक मनुका लावते. जर तुम्हाला ड्रायफ्रुट्स आवडत असतील, काजू, बदाम, पिस्ता, तर ते जरी लावले तरी चालेल. छान असे लाडू वळून घ्यायचे. हे बघा, मस्त असा आपला लाडू तयार आहे.
तर आपले तयार झालेले आहेत उपवासाचे लाडू. हे भगरीचे केलेले आहेत, भगर आणि गूळ वापरून. आपण साखर अजिबात वापरलेली नाहीये. तुम्ही गुळाच्या ऐवजी ऑप्शन साखर देखील वापरू शकता. मस्त आपले उपवासाचे लाडू तयार आहेत, एकदम हेल्दी आणि पौष्टिक आपण असं म्हणू शकतो. बघूयात. हम्म, एकदम मस्त, तोंडात टाकताच विरघळतं म्हणतात ना ते हे. तर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.